नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या गुलाबाच्या प्लॉटमध्ये आहोत. थ्रिप्स मॅनेजमेंट करण्यासाठी आपण इथे pest management म्हणजे ब्ल्यू आणि येलो ट्रॅपचा वापर करीत आहे. आपण बघू शकता. तर हे आपण ट्रॅपचा वापर Barix agro science private limited या कंपन्यांचा ब्ल्यू आणि येलो ट्रॅप वापरीत आहे. यांचा जो ब्ल्यू ट्रॅप आहे हे हा थ्रिप्स स्पेशल आहे, म्हणजे त्या गमला एक फेरोमेन ॲड आहे, त्यामुळे थ्रिप्सचे अट्रॅक्शन चांगले होते. आणि येलो ट्रॅप्स आहे त्याला जवळपास बावीस पेस्ट याने कंट्रोल होतात. आपण बघू शकतो. येलो ट्रॅपमध्ये या बावीस प्रकारच्या पेस्ट या कंट्रोल मिळतात. हा ब्ल्यू ट्रॅप आहे, हा खास थ्रिप्स स्पेशल आहे आणि हा येलो ट्रॅप आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारात खूप प्रकारचे पिवळे आणि निळे चिकट सापळे आहेत, परंतु आपण या Barix agro science private limited आत्तापर्यंत मी गेली दोन वर्ष वापरत आहे. मला अतिशय सुंदर रिझल्ट आहे. औषधांच्या फवारण्या कमी करून pest management आपण या पद्धतीने करू शकतो. धन्यवाद.